Hey guys, good morning. आता आमची सकाळ झाली आणि आज आहे फ्रायडे आणि आम्ही चाललो आहे खरोली देवीला. तुम्ही थंबनेल बघून समजलं असेल तुम्हाला कुठे चाललं. आणि ते ब्लॉग मी अजून टाकले नाही, मला एडिट करायचे. चारही पूर्ण एडिट झाले तर मी दिवसाला एक ब्लॉग टाकत जाईन. आणि आता या ब्लॉगमध्ये आज सूरजदाचा ओटणा आहे, ते पण मी घेणार आहे. लास्टपर्यंत कंटिन्यू राहा, खूप मजा येईल या ब्लॉगमध्ये. आम्ही गेल्या वर्षी जशी गेलेलो खरोली देवीला, तशी यावर्षी पण जाणार आहे. गेल्या वर्षी माझी खरोली देवीच्या ब्लॉगपासूनच सुरुवात झालेली माझी ब्लॉग काढायची. आणि असंच सपोर्ट ठेवा आणि कोण नवीन असेल तर माझ्या channel like, share, comment, subscribe करायला विसरू नका. आणि आता आता मी फायनली निघणार आहे, कारण की मला तयारी करून पप्पांनी सांगितलं तयारी करायला, मला ब्लॉगची आठवण आली म्हणून मी ब्लॉग स्टार्ट करायला घेतला पटकन. आता चला, आता आम्हाला 8:30 पर्यंत जायचं आहे. 9 वाजेपर्यंत वेगदादा येणार आहे, म्हणून आम्ही 8:30 पर्यंत इथे पोहोचणार आहे. तुम्हाला जाताना निघताना दाखवतो. चला गाईज.
गाईस, तर आता आम्ही फायनली जायला निघलो आहे. आम्ही दोन रिक्षा घेतल्या, एक रुपयाची रिक्षा आणि एक नानाची रिक्षा आहे. नानाच्या रिक्षात मम्मी, नानी आणि मी आणि दीदी आणि नाना आहे. आणि त्या रिक्षामध्ये रुपया आणि पप्पा आणि बापू आहे. ते तिकडे त्या रिक्षामध्ये कोंबड्या घ्यायचं आहे म्हणून ते तिकडून येत पाठवून ते. आणि आता आम्ही इकडून चाललो आहे. आता तुम्हाला आमच्या आईचा मच्छी धंदा दाखवते. मी इथून गेलेले पण दाखवलेला. हे बघा, आमच्या आई इथे बसले. तर चला, आता आपण डायरेक्ट खरोलीला जाऊन भेटूया.
तर आता आम्ही फायनली पोचलो आहे आणि मम्मी आहे इकडं आणि आम्ही सगळे येतात आणि ती पण रिक्षा आली. आम्ही दोन दोन रिक्षा घेऊन आलो आणि वेगळ्या सोय पण येतात. जरा सगळे आलं, तुम्हाला दाखवते. गाईस, तर या दोघी जण इथे आहेत. आम्ही यावेळी आमच्या दिदीला पण आणले. इकडे सामान, इकडं नाना आहे दिदीला घेऊन, इकडे मंदिर आहे. आम्ही यावेळी इथं बसलो आहे. तर सगळीजण आलो आम्ही. आम्ही वेगळ्या यायची बाकी आहेत आणि पप्पांनी इकडे कोंबड्या आणल्यात.
गाईस, तर आता आम्ही फायनली चाललो वरती पाय पडायला. मम्मीने लाडू बनवून परत आम्ही खाली थांबलेलो. आता सगळेजण आलेत. वेगदादा पण गेला वरती, पप्पा पण गेले वरती. चालत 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 दोघं जण गेले वरती. पप्पा या कुत्रा नेतात सोबत. लास्ट परत कुत्री वाटतं आमच्यासोबतच राहतील. तर चला बघूया आता. पप्पा बघा वरून कसे कुत्र्यांना बोलत होते, मी ते पण तुम्हाला दाखवते. आणि आता नाना ते दीदीला घेऊन वरती पोहोचला, तरी पण या दोन्ही बाया अजून इथेच आहेत आणि मी पण इथेच आहे. चला, तुम्हाला दाखवते डायरेक्ट वरती गेल्यावर आणि असं माहीत माहीत दाखवेन. इथला सीन बघा गाईस. पप्पांनी तिकडून एक शिट्टी वाजवून सगळं कुत्रं वरती गेलं बघा कसं धावत धावत. तर चला, आता आपण डायरेक्ट भेटूया वरती गेल्यावर.
गाईस, आता मंदिर पण जवळच आलं आहे आणि नानी आणि मम्मी पार्टी आहे, मी पण चालली वरती. यांच्यासाठी थांबून काय फायदा नाही. हे दोघी तर हळूहळू चालले आणि त्यांच्याकडे सामान आहे सगळे, फळं वगैरे, म्हणून ते लोकं हळूहळू चालले आहेत. पप्पा, नाना, विवेकदादा आणि दीदी मंदिरात पोचले पण गाईस. नाना इथं पोरीला घेऊन वरती चढला, तरी पण या दोघींना अजून चढवत नाही. नुसतं सामान असून राहतात. आणि आज पण काही गर्दी वगैरे नाही, मस्त आरामशीर दर्शन होईल आणि आमच्यासोबत तुम्ही पण दर्शन घ्या गाईज. तर चला बघूया, खाली पण गर्दी नाही. चला आता आपण डायरेक्ट मंदिरात गेला भेटूया.
गाईस, तर आता आम्ही फायनली वरती पोचलो मंदिराजवळ. विवेकदादा पण आला आणि लगेच आम्ही निघलो. तुम्ही बघितलं असेल, नाना पोरीला घेऊन वरती पोचला, तरी पण या दोन पाया अजून चढत नाही. आणि मंदिर पण आलं. तर आम्ही सेकंड टाईम आलो, गेल्या वर्षी आलो आणि यावेळी दिदीला घेऊन आलो आम्ही. तुला मग चला, तुम्हाला आतमध्ये दाखवते मी आतमधलं.
गाईस, तर आता आम्ही फायनली मंदिरात पोचलो आणि इथे आमची दीदी रडायला लागली. भरपूर ऊन होतं ना आणि नाना तिला मुंबईची गाणं लावून मुंबईची बायका गाणं लावलं होतं म्हणून.
तिला दूध पाच वर्ष ते पहिला ते पाणी सोड.
गाईस, तर आताच मी फायनली देवीची ओटी वगैरे भरली, तुम्ही बघितलंच असेल. आणि आता गाईज आमचं पाय वगैरे पडून झाले, फक्त नानी, नाना आणि दीदी राहिला. दीदी रडत होती मगाशी खूप, मग नानाने मुंबईची बाय पण सॉन्ग लावलेलं, तरी पण ती शांत नाही बसली. तर चला आता डायरेक्ट खाली गेल्यावर भेटूया. तुम्ही पण माऊलीचे दर्शन करून घ्या लाईव्ह.
ताट आपलाच आहे ना?
हे गाईस, तर आता आम्ही घरी आलो, लगेच मी चेंज वगैरे केला आणि लगेच मला ब्लॉगची आठवण आली, मग मी ब्लॉग स्टार्ट केला. तर काही 3 वाजले, आणखी आईला हाणायला जायला लागतं ना, म्हणून आम्ही लवकरच घरी आलो. आणि तिकडचं कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्ही गेल्या वर्षी पण गेलेलो, या वर्षी पण गेलेलो. गेल्या वर्षी सगळं जास्त मी काय दाखवलं नाही, या वर्षी पण गेल्या वर्षी जास्त काय दाखवलंच नाही मी. गेल्या वर्षी काही भरपूर दाखवलं, कारण की भरपूर जणं होते ना गेल्या वर्षी. या वर्षी आम्हीच गेलेलो फक्त.
तर चला आज सूरजाचं उठणं पण संध्याकाळी आपण डायरेक्ट भेटूया. आणि असेच माझे पुढचे पण ब्लॉग बघण्यासाठी माझ्या सबस्क्राईब करा. कारण की आता पप्पाचं लग्न आहे, सूरजाचं लग्न आहे, खूप सारे लग्नाचे ब्लॉग येतील. आणि आम्ही कुठे फिरायला पण जेजुरीला जाणार आहे, आम्ही तिकडचे पण ब्लॉग येईल. नक्की माझ्या सबस्क्राईब करा. आता आपण संध्याकाळी सूरजांच्या घरी जाऊ ना, तेव्हा भेटूया गाईस. आणि मध्ये काय केलं तर दुपारी मी तुम्हाला दाखवेन.
तर गाईज आता आम्ही फायनली सूरजदादांच्या इथे पोचलो सपना इथे. आणि मी पहिला पप्पा आणि मम्मी गेलेले, सपना येणार होती म्हणून सपनासाठी मी थांबलेले. आणि इकडे सूरजदादाने सूरजदा सगळ्यांच्या पाया वगैरे पडतोय, कारण की उठणं आहे ना आज, म्हणून पहिले सगळ्यांच्या पाय पडून घेत होतो. आता थोड्या वेळाने सूरजदादा पाटावर बसेल, उठणं लावायचं पण चालू केलं आहे. असंच माझ्यासोबत कंटिन्यू राहा. लास्ट परत मग सूरजदादा लग्नाचा ब्लॉग पण नक्की येईल आपल्या आणि हल्दीचं पण येईल. असेच माझ्यासोबत कंटिन्यू राहा.
काय नाही कोणाला. म्हणजे गाणं म्हण. बोल ग वर्षा, गाणं म्हण. वर्षा जातेस ना गावाला लग्नाला? काळी निळी जांभी घोडी सूर्यांचमकी उभी केली. काळी निळी जांभी घोडी
काळी निळी जांभी घोडी
सूर्यांचमकी उभी केली. काळी निळी जांभी घोडी. शंकराने पार्वतीला उठणा लावाई धाडिली. शंकराने पार्वतीला
शंकराने पार्वतीला
धाडिली. शंकराने पार्वतीला
शंकराने पार्वतीला उठणारा पार्वतीला.
हाती उठणाची वाटी उठणा लावा फुलराती. वाटी
हाती उठण्याची वाटी उठणाला फुलराती. हाती उठण्याची वाटी बाहेर मोगरा फुले लाव.
आई बोलते
लाडका कौतुकी उठण्या बसला हो, कौतुकी उठण्या बसला हो.
माझ्या दारीचा चंदनीचा पात बाहेर मोगरा फुलाला हो. लावा.
रंगवा.
आज उठण्याचा दिवस किती चांगला, आज उठण्याचा दिवस किती चांगला.
त्या सूरजला उठण्याने रंगवा, त्या सूरजला उठण्याने रंगवा.
आज उठण्याचा
नवरा सूरज बानुबा त्या रोप्यामध्ये.
त्या बाजूने लाव. आणि इकडे बघ. इकडे बघ. माझ्याकडे बघ, माझ्याकडे.